नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या महासोमवारच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता ऋषिकेश रागानेच सौमित्राच्या अंगावर धावून जातो आणि त्याची कॉलर पकडत त्याला जाब विचारत म्हणतो, प्रॉपर्टीच्या हिश्श्यासाठी तू नानांना किडनॅप केलं. सौमित्र, तू एवढ्या खालच्या पातळीला जाशील असं मला कधी वाटलंही नव्हतं. तर सौमित्र म्हणू लागतो, दादा हे सगळं काही खोटं आहे. परंतु सौमित्रच्या बोलण्यावर ऋषिकेश विश्वास ठेवायला तयार नसतो. तर आता सौमित्र ऋषिकेशला पुढे म्हणू लागतो, दादा प्लीज माझं ऐकून घे, मला जानकी वहिनीबद्दल काहीतरी कळालं आहे. आता ऋषिकेश सौमित्रवर हात उगारतो आणि सौमित्राला म्हणतो, सौमित्र. परंतु त्याचवेळी जानकी आता ऐश्वर्याच्या गेटअपमध्ये तिथे येते आणि म्हणू लागते, थांबा, नानांचा खरा किडनॅपर कोण आहे, खरा बॉस कोण आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्हाला कळेल. असं म्हणत आता जानकी ऋषिकेश आणि सौमित्र या दोघांनाही तो व्हिडिओ दाखवू लागते. आता तो व्हिडिओ पाहिल्यानंतर ऋषिकेश आणि सौमित्रच्या पायाखालची जमीनच सरकते. आता जानकीच्या हाती ऐश्वर्या आणि सयाजीरावांच्या विरुद्ध असा कोणता पुरावा लागला असेल की ज्यामुळे जानकी आता सिद्ध करू शकेल की या सगळ्यामागे ऐश्वर्या आणि सयाजीराव आहेत. आणि आता हे सत्य समजल्यानंतर ऋषिकेशला त्याची चूक समजेल का? तो सौमित्राची माफी मागेल का? आणि सौमित्र आणि ऋषिकेश मिळून आता ऐश्वर्या आणि सयाजीरावांना नक्की कोणती शिक्षा देतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.